नमस्कार, स्वागत आहे आपले जळगाव अपडेट न्यूजमध्ये. जळगाव जिल्ह्यातील गुन्ह्याचे प्रमाण कमी करण्यासाठी जिल्हा पोलीस दलाने एक नवा उपक्रम राबविला आहे. या उपक्रमाअंतर्गत पोलीस प्रशासन विभागाने नागरिकांना त्यांच्या तक्रारी घरबसल्या नोंदवण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. आता नागरिकांना क्यू आर कोड स्कॅन करून थोडक्यात आपली तक्रार पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचवू शकतात. या सुविधेमुळे नागरिकांना पोलीस स्टेशनला प्रत्यक्ष जाण्याची आवश्यकता नाही, ज्यामुळे वेळ, कष्टाची बचत होईल. जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी याबाबत माहिती देताना सांगितले की, या नवीन उपक्रमाअंतर्गत नागरिकांना आपले मुद्दे अधिक प्रभावीपणे पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचवता येतील, तसेच तक्रारींचे निवारण अधिक जलद गतीने होईल. याबाबत सविस्तर माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
अ, जळगाव जिल्हा पोलिसांनी एक अ, नवीन उपक्रम, ज्यामुळे सुकर जीवन आणि लो पोलिसांचा सेवा लोकांपर्यंत पोहोचण्यामध्ये आणखीन इझी होईल, त्याच्यासाठी एक क्यू आर कोडचा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. आणि ही क्यू आर कोड आम्ही सर्व ठिकाणी म्हणजे बसस्टँड, रेल्वे स्टेशन, सर्व शालेय कॉलेजेस आणि त्याच्यासोबत इतर जे काही कंपनीज असतील कंपनीजमध्ये आणि त्याच्यासोबत इतर शासकीय विभागामध्ये आम्ही सर्व ठिकाणी ही क्यू आर कोड चिपकवणार आहे. आणि क्यू आर कोड स्कॅन केले की ते डायरेक्टली आम्हाला जळगाव पोलीस वेबसाईटवर कंप्लेंट नोंदणीचं पेज ओपन होतील आणि कंप्लेंटमध्ये तुमचं नाव आणि मोबाईल नंबर, त्याच्यानंतर गुन्ह्याचे स्वरूप, तुम्ही तक्रारचं स्वरूप, त्याच्यानंतर तक्रारचा विषय, ही सर्व तुमच्यामध्ये कॉलम्स राहील आणि ते कॉल कॉलम्स फिल केले की तुम्हाला सबमिट करता येईल विषय. आणि विषय सबमिट झाला की इथलं आमचं कम्प्युटर सेक्शनमध्ये चोवीस तास जे ओपन असतात त्या सिस्टममध्ये त्यांना फ्लॅशवर नोटिफिकेशन मिळेल. नोटिफिकेशन मिळालं की जे तक्रारचे स्वरूप म्हणजे इमर्जन्सीमध्ये अटेंड करायचे असतील, म्हणजे जसं की कुठे मारामारी चालू आहे, कुठे ॲक्सिडेंट आहे, असे स्वरूपाचे असतील त्याच्यावरती इमिडिएटली त्याचे रेस्पॉन्ड करण्यात येईल. आणि ते सारखं आणि स्वरूप काही अर्जांचं स्वरूपाचं आणि त्याच्यामध्ये चौकशी लागतं गरज आहे त्या विषयावर म्हणजे योग्य पद्धतीनं लवकरात लवकर त्यांचं निराकरण करण्याचे प्रयत्न चाल प्रयत्न राहील. आणि या विषयावर खास करून म्हणजे ज्या ठिकाणी पोलिसांपर्यंत पोहोचण्याचं मागे पुढे बघतील नागरिक, अशा ठिकाणी आम्ही चिपकवणार चिपकवत आहेत. आणि काही लोकांचा असाही विचार असतो की पोलिसांना ही इन्फॉर्मेशन पोहोचायचं आहे, बट आपलं नाव त्यांना जाहीर जाहीर करायचं नाही आहे, असे विचार बी काही लोकांचे असतील. म्हणून म्हणजे जे कोणताही कलम नाव आणि फोन नंबर देखील न देता तुम्हाला पोलिसांपर्यंत तुम्हाला माहिती पोहोचवता येईल. तुमचं अनॉनिमिटी देखील ह्याच्यामध्ये मेंटेन राहील.